खाली दिलेल्या अंकगणित श्रेणीवरून चौकटीत योग्य संख्या लिहा. म्हणजे याच्यातल्या आपल्याला रिकाम्या जागा भरायच्या आहे. आणि ही काय दिली आहे आपल्याला? अंकगणित श्रेणी. तर अंकगणित श्रेणीमध्ये पहिल्या पदाला आपण टी वन म्हणतो, दुसऱ्याला टी टू, तिसऱ्याला टी थ्री, चौथ्याला टी फोर. आणि पहिल्या पदाला ए सुद्धा म्हणतो. पहिल्या पदाला ए म्हणतो किंवा टी वन, दुसऱ्याला टी टू, तिसऱ्याला टी थ्री, चौथ्याला टी फोर. म्हणजे इथे एची किंमत किती होईल? ए म्हणजे पहिलं पद म्हणजे वन, टी वन पण पहिलं पद, टी वन पण वन होईल, टी टू आठ होईल आणि टी थ्री पंधरा होईल. ठीक आहे. मग काढायचं आहे T two minus T one, T two minus T one. हे T one T two, T two minus T one म्हणजे आठ मायनस एक, आठ मायनस एक, आठ मायनस एक किती होईल? आठातून एक गेला सात. मग T three minus T two, T three minus T two म्हणजे पंधरा मायनस आठ, पंधरा मायनस आठ. तर पंधरामधनं आठ वजा केले तर किती येईल? सात. तर ही जी वजाबाकी काढतो याला आपण फरक म्हणतो. आणि फरक कशाने दर्शवतो? डीनी दर्शवतो. तर या अंकगणित श्रेणीचा फरक कितीचा आला आहे? सातचा आला आहे. म्हणजे डीची किंमत किती झाली? सात झाली. तर दुसरं इथे बघा अंकगणित श्रेणी दिलेली आहे, म्हणजे हे T one, T two, T three, T four. तर इथे काय म्हटलं आहे? टी वन, टी वन किती होईल? थ्री होईल. टी टू किती होईल? सिक्स होईल. टी थ्री नाईन आणि टी फोर ट्वेल्व होईल. ठीक आहे. इथे पण फरक काढायचा आहे. T two minus T one, T two minus T one. तर सहामधनं किती सबस्ट्रॅक्ट करावं लागेल, वजा करावं लागेल? तीन. सहातून तीन गेले, तीन राहिले. मग T three minus T two, T three minus T two म्हणजे नवातून सहा गेले, वजा केले तरी तीन येईल. मग इथे याची वजाबाकी किती येत आहे? Three three. तर याला काय म्हणतो आपण? फरक म्हणतो. तर डीची किंमत किती होईल? तीन होईल. फरक किती आला? तीन. इथे पण बघा अंकगणित श्रेणी दिली आहे. T one, T two, T three, T four. रिकाम्या जागा आपल्याला कंप्लीट करायच्या आहेत. तर टी वन किती आहे? Minus three. T to किती आहे? Minus eight. T three किती आहे? Minus thirteen. T four किती आहे? Minus eighteen.
ठीक आहे. इथे पण फरक काढायचा आहे. काय काढायचा आहे? T two minus T one, म्हणजे मायनस आठमधनं मायनस तीन वजा करायचे आहे. मायनस आठ मायनस ब्रॅकेटमध्ये मायनस तीन, तर काय होईल? मायनस आठ मायनस मायनस प्लस तीन. तर प्लस मायनसची वजाबाकी क करायची आहे, चिन्ह बदललेले आहे. तर वजाबाकीला मोठ्या संख्येचं चिन्ह असते. तर आठातून तीन गेले तर पाच आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे मायनस पाच. तर याचा उत्तर किती येईल? मायनस पाच. त्याच्यानंतर T T three minus T two, T three minus T two म्हणजे मायनस तेरामधनं मायनस तेरामधनं टी टू म्हणजे मायनस आठ वजा करायचा आहे. तर मायनस तेरा मायनस मायनस प्लस आठ बरोबर प्लस मायनस आहे म्हणजे वजाबाकी होईल. वजाबाकीला मोठ्या संख्येचं चिन्ह, तर तेरातून आठ गेले तर पाच, मोठ्या संख्येचं चिन्ह मायनस, मायनस पाच. इथे पण किती येईल? मायनस पाच. ए म्हणजे पहिलं पद, पहिलं पद किती दिलं आहे? मायनस तीन, इथे येईल मायनस तीन. डी म्हणजे फरक, म्हणजे T two minus T one, T three minus T two, हा फरक कितीचा आला आहे? मायनस पाच. म्हणजे डीची किंमत किती झाली? मायनस पाच. आता चौथं गणित, सेवन्टी सिक्स्टी फिफ्टी फोर्टी ही क्रमिका दिली आहे अंकगणित श्रेणी. आता इथे टी वन किती होईल? सेवन्टी. टी टू किती होईल? सिक्स्टी. टी थ्री किती होईल? Fifty. T one T two T three. आता याच्यामध्ये आपल्याला ए काढायचा आहे. ए म्हणजे पहिलं पद, पहिलं पद कितीचं आहे? सेवन्टीचं, म्हणजे एची व्हॅल्यू झाली, किंमत झाली सेवन्टी. डी म्हणजे फरक, फरक म्हणजे T two minus T one. T two किती आहे? सिक्स्टी. टी वन किती आहे? सेवन्टी. याचा फरक म्हणजे वजाबाकी. तर साठ मायनस सत्तर याची वजाबाकी होईल, तर सत्तरमधनं साठ गेले तर किती राहील? दहा राहील. पण वजाबाकीला मोठ्या संख्येचं चिन्ह मायनस दहा, म्हणजे डीची किंमत किती होईल? मायनस दहा. दुसरं गणित, खालील क्रमिका अंकगणित श्रेणी आहे का ते ठरवा आणि असेल तर त्या श्रेणीचे विसावे पद काढा. तर पहिले आपल्याला ही अंकगणित श्रेणी आहे की नाही ती सांगायचं आहे. तर आपल्याला ही क्रमिका दिली आहे. तर अंकगणित श्रेणी कधी असते? जेव्हा लगतच्या दोन संख्यांचा फरक सारखा असतो तेव्हा. म्हणजे पहिल्या पदाला आपण टी वन म्हणतो, दुसऱ्याला T two, T three, T four, T five, T six, T seven आहे. तर आपल्याला क्रमगत संख्येचा फरक काढायचा असतो. तर पहिले लिहून घेऊ आपण टी वन बरोबर मायनस बारा, टी टू बरोबर मायनस पाच, टी थ्री किती होईल? Two, T four nine, T five sixteen, T six twenty three आणि टी सेवन किती होईल? थर्टी. आता आपल्याला अंकगणित श्रेणी आहे की नाही ती ठरवायची आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागते? क्रमगत संख्येचा फरक काढायचा असतो, म्हणजे T two minus T one, T two minus T one. आता टी टू किती आहे? Minus five, minus five minus minus T one minus twelve आहे. तर बघा मायनसची संख्या कंसात लिहायची, म्हणजे इथे काय होईल? एकचदा मायनसचं चिन्ह आहे, मायनस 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 प्लस, इथे येईल ट्वेल्व. आता इथे आपल्याला ट्वेल्व मायनस फाईव्ह करायचं आहे, तर ट्वेल्वमधनं पाच गेले तर किती राहील? सात पाच बारा. ट्वेल्वमधनं फाईव्ह गेले सात. मग काढायचं T two minus T one झालं, T three T three minus T two, T three minus T two काय होईल? टू मायनस ब्रॅकेटमध्ये मायनस फाईव्ह. आता काय होईल? टू मायनस मायनस काय होईल? Plus five, minus minus plus five आणि फाईव्ह प्लस टू किती होईल? सेवन. मग T four minus T three, T four minus T three, T four किती आहे? Nine minus two, T nine minus T three two, nine minus two किती होईल? सेवन. मग T five minus T four, T five किती आहे? Sixteen minus nine, sixteen minus T four आहे नाईन, तर सिक्स्टीन मायनस नाईन म्हणजे पण सेवन. मग T six minus T five, T six minus T five म्हणजे काय होईल? ट्वेंटी थ्री मायनस सिक्स्टीन, याचं पण वजाबाकी सात येईल. नंतर T seven, T seven minus T six, T seven किती आहे? थर्टी मायनस ट्वेंटी थ्री, याची पण वजाबाकी येईल सेवन. म्हणजे फरक कसा आहे? समान आहे. याचा काय फरक सेवन आला, फरक समान आहे. तर फरक समान असेल तर ती क्रमिका अंकगणित श्रेणी असते, म्हणून ही अंकगणित श्रेणी आहे. आता आपण सांगितलं अंकगणित श्रेणी आहे आणि आता याचं कितवं पद काढायचं आहे? विसावं पद काढायचं आहे. याचं कितवं पद काढायचं आहे? विसावं पद. तर यनवं पद काढण्याचं सूत्र काय आहे? टी एन बरोबर A plus N minus one D. यनवं पद काढण्याचं सूत्र आहे टी एन बरोबर A plus N minus one D. आता विसावं पद काढायचं आहे तर आपल्याला यनच्या जागेवर वीस लिहावं लागेल. ए म्हणजे पहिलं पद आणि डी म्हणजे फरक. तर म्हणजे आपल्याला याच्यामध्ये कशा कशाच्या किमती पाहिजे? एची पाहिजे, यनची पाहिजे आणि डीची पाहिजे. तर ए म्हणजे पहिलं पद, तर आपल्याला पहिलं पद किती दिलं आहे? ए बरोबर पहिलं पद किती आहे? मायनस बारा. म्हणजे एची किंमत किती झाली? मायनस बारा. आपण फरक कितीचा काढलेला आहे? सातचा काढला आहे. म्हणजे डीची किंमत किती झाली? सात. आणि कितवं पद काढायचं आहे आपल्याला? विसावं. म्हणजे यांची किंमत किती झाली? वीस. आता आपल्याला वीसवं पद काढायचं आहे तर या सूत्रामध्ये ए, डी आणि यनच्या किमती ठेवायच्या. म्हणजे इथे काय होईल? टी यनच्या जागेवर किती ठेवायचे? वीस. एच्या जागेवर मायनस बारा प्लस यनच्या जागेवर वीस मायनस एक ब्रॅकेट कंप्लीट गुणिला डीच्या जागेवर किती आहे? सात गुणिला सात. म्हणजे इथे काय होईल? मायनस बारा प्लस याची वजाबाकी, कंसाची वजाबाकी एकोणवीस किती राहील? वीस मायनस एक, एकोणवीस गुणिला सात. मग आता गुणाकार करावा लागेल. तर एकोणवीस गुणिला सात, सात नऊ त्रेसष्ट, त्रेसष्टचे तीन हातचे आले सहा, सात एक सात, सात आणि सहा तेरा, एकशे तेहतीस. म्हणजे किती होईल? मायनस बारा प्लस एकशे तेहतीस. आता या एकशे तेहतीसमधनं किती वजा करायची आहे? बारा. मायनस बारा किती राहील? तीनातून दोन गेले एक, तीनातून एक गेला दोन, एकशे एकवीस. किती येईल? एकशे एकवीस. म्हणजे विसावं पद किती झालं? एकशे एकवीस. म्हणजे टी वीस बरोबर एकशे एकवीस, वन ट्वेंटी वन.
दिलेली अंकगणित श्रेणी बारा सोळा वीस चोवीस डॅश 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 आहे. या श्रेणीचे चोवीसवे पद काढा. अंकगणित श्रेणीचं कितवं पद काढायचं आहे? चोवीसवं. तर यनवं पद काढण्याचं सूत्र काय आहे आपलं? टी एन बरोबर A plus N minus one D. हे काय आहे? अंकगणित श्रेणीचं यनवं पद काढण्याचं सूत्र. टी एन बरोबर A plus N minus one D. तर इथे आपल्याला ए, एन आणि डीच्या किमती पाहिजे. तर ए म्हणजे पहिलं पद, तर एची किंमत किती दिली आहे आपल्याला? पहिलं पद किती आहे? बारा. म्हणजे एची किंमत झाली बारा. त्याच्यानंतर आपल्याला डीची किंमत पाहिजे. डी म्हणजे याच्यातला फरक, फरक म्हणजे T two minus T one. तर सोळामधनं बारा वजा केले तर किती राहील? चार राहील. म्हणजे याचा फरक कितीचा झाला? चारचा. आणि कितवं पद काढायचं आहे? चोवीसवं. म्हणजे यांची किंमत किती झाली? चोवीस. आणि ए डी यांच्या किमती टी एनच्या सूत्रामध्ये ठेवायच्या. तर टी एन बरोबर A plus N minus one D हे सूत्र लिहिलेलं आहे. तर टी यांच्या जागेवर किती ठेवायचे आहे? चोवीसवं पद काढायचं आहे तर यांच्या जागेवर चोवीस. एची किंमत दिली आहे बारा प्लस एची बारा दिलेली आहे, एन किती आहे? ट्वेंटी फोर, चोवीस मायनस एक ब्रॅकेट कंप्लीट गुणिला डीची किंमत किती आहे? चार. आता याला सोडवायचं आहे तर कोणत्या नियमाने सोडवतो? कंचे भागू बेव. म्हणजे पहिले कंस सोडवायचा असतो, मग भागाकार, मग गुणाकार, मग बेरीज वजाबाकी. तर पहिले इथे कंस सोडवावं लागेल. म्हणजे बारा प्लस चोवीसमधनं एक गेला तर किती राहील? तेवीस गुणिला चार. आता कंस सोडून झाला, मग गुणाकार सोडवावं लागेल. म्हणजे तेवीस गुणिला चार, चार त्रिक बारा, हातचा आला एक, चार दुने आठ आणि एक नऊ, किती होईल? नाईंटी टू, ब्याण्णव. बारा अधिक नाईंटी टू. आता याची बेरीज करावं लागेल. टू आणि टू किती होईल? फोर. आणि नऊ आणि एक दहा, म्हणजे टेन. म्हणजे याचा आन्सर किती झालं? वन झिरो फोर. म्हणजे टी ट्वेंटी फोर म्हणजे चोवीस व पद किती आलं? एकशे चार. चौथं गणित, खालील अंकगणित श्रेणीचे एकोणवीसवे पद काढा. आणि ही क्रमिका दिली आहे अंकगणित श्रेणी सात तेरा एकोणवीस पंचवीस डॉट डॉट डॉट. आता कितवं पद काढायचं आहे अंकगणित श्रेणीचं? एकोणवीसवं. म्हणजे कोणतं सूत्र वापरावं लागेल? टी एनचं. यन व पद काढण्याचं. तर टी एनचं सूत्र काय आहे? टी एन बरोबर A plus N minus one डी. हे एन व पद काढण्याचं सूत्र आहे. टी एन बरोबर A plus N minus one D. आता एन व पद काढण्यासाठी काय काय माहीत पाहिजे? एची किंमत, डीची किंमत आणि एनची किंमत. आता एची किंमत, ए म्हणजे पहिलं पद, तर एची किंमत आपल्याला किती दिली आहे? सेवन, म्हणजे ए बरोबर सेवन. त्याच्यानंतर डीची किंमत पाहिजे. डी म्हणजे फरक, फरक म्हणजे क्रमगत संख्येचा, म्हणजे तेरामधनं सात गेले तर किती राहील? सहा राहील. तेरा मायनस सात सहा, म्हणजे फरक कितीचा झाला? सहाचा. आणि कितवं पद काढायचं आपल्याला? एकोणवीसवं, म्हणजे यांची किंमत किती झाली? एकोणवीस. मग आपल्याला या टी एनच्या सूत्रात, टी एनचं सूत्र काय? टी एन बरोबर A plus N minus one D. तर याच्यामध्ये आपल्याला एची, डीची आणि एनची किंमत ठेवावं लागेल. तर टी एनची किंमत किती आहे? एकोणवीस, नाईन्टीन. एची किंमत किती आहे? सेवन, तर एच्या जागेवर सेवन ठेवावं लागेल. प्लस एनची किंमत किती आहे? नाईन्टीन, एनच्या जागेवर ठेवावं लागेल एकोणवीस मायनस एक गुणिला डीची किंमत किती आहे? सहा ठेवला. आता याला सोडवावं लागेल कोणत्या नियमाने? कंचे भागू बेव, म्हणजे पहिले कंस सोडवायचा, मग भागाकार, मग गुणाकार, मग बेरीज वजाबाकी. तर आता पहिले कंस सोडवावं लागेल, म्हणजे सात प्लस एकोणवीसमधनं एक गेला तर किती राहील? अठरा गुणिला सहा. आता गुणाकार सोडवावा लागेल, अठरा गुणिला सहा, साईन आठ अठ्ठेचाळ, हातचे आले चार, सहा एक सहा, सहा आणि चार दहा, किती आला? एकशे आठ. म्हणजे सात प्लस एकशे आठ. मग सात आणि एकशे आठची बेरीज करा, एकशे आठ अधिक सात, आठ आणि सात पंधराचे पाच, हातचा आला एक, एक आणि एक, एकशे पंधरा. याची बेरीज किती होईल? एकशे पंधरा. म्हणजे एकोणवीस व पद टी एकोणवीस हे पद आपल्याला कितीचं मिळालं? वन वन फाईव्ह, म्हणजे एकशे पंधरा. पाचवं गणित, खालील अंकगणित श्रेणीचे सत्तावीसवे पद काढा. ही अंकगणित श्रेणी दिलेली आहे, सत्तावीसवं पद काढायचं आहे. म्हणजे कोणतं सूत्र वापरावं लागेल? टी एनचं. कोणतं वापरावं लागेल? टी एनचं सूत्र. तर टी एनचं सूत्र काय? टी एन बरोबर A plus N minus one D, N minus one D, T N काढण्याचं सूत्र. तर टी एन काढण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या किमती माहिती पाहिजे? एची, डीची आणि एनची. तर आता या क्रमिकेमध्ये आपल्याला एची किंमत किती दिलेली आहे?
ए म्हणजे पहिलं पद किती दिली आहे? नाईन दिली आहे, नऊ. त्याच्यानंतर डी, डीची किंमत म्हणजे फरक क्रमगत संख्येचा, तर आपल्याला चारमधनं नऊ मायनस करावं लागेल, चार मायनस नऊ. तर याची वजाबाकी किती येईल? मायनस फाईव्ह, कारण की वजाबाकीला मोठ्या संख्येचं चिन्ह असते. नवातून चार गेले पाच आणि मोठ्या संख्येचं चिन्ह मायनस, म्हणजे इथे फरक कितीचा आला? मायनस पाचचा. आणि कितवं पद काढायचं आहे? यन बरोबर सत्तावीसवं, म्हणजे यनची किंमत झाली सत्तावीस. आता या किमती आपल्याला या टी एनच्या सूत्रात ठेवायच्या आहे. टी एन बरोबर A plus N minus one D. आता इथे यनच्या जागेवर सत्तावीस ठेवा, म्हणजे टी यनच्या जागेवर सत्तावीस बरोबर एची किंमत आपल्याला दिली आहे नऊ प्लस यनच्या जागेवर आपल्याला लिहावं लागेल सत्तावीस मायनस एक गुणिला डीच्या जागेवर किती ठेवायचा आहे? मायनस पाच. मायनसची संख्या कंसात लिहा. आता आपल्याला कंचे भागू बेवच्या नियमाने सोडवावं लागेल, म्हणजे पहिले कंस, मग भागाकार, मग गुणाकार, बे मग बेरीज वजाबाकी. तर पहिले कंस सोडवावं लागेल हा. तर काय होईल? नऊ प्लस सत्तावीस मायनस एक काय होईल? सव्वीस होईल, गुणिला मायनस पाच. आता हा गुणाकार सोडवावा लागेल, म्हणजे सव्वीस गुणिला पाच, सहा पंचे तीसचा शून्य हातचा आला एक, पाच सहा पंचे तीसचा शून्य हातचे आले तीन, पाच दुने दहा आणि तीन तेरा, एकशे तीस. आता काय होईल? नऊ. आता इथे प्लस आहे, इथे मायनस आहे, तर प्लस मायनसचा गुणाकार काय होईल? मायनस होईल. सव्वीस गुणिला पाच आपण किती काढलं? एकशे तीस. आणि आता आपल्याला याची काय करावं लागेल? वजाबाकी. नऊ आणि एकशे तीस, म्हणजे एकशे तीसमधनं आपल्याला नऊ वजा करावं लागेल. मग दहातून नऊ गेले एक, हातचा आला एक, तीनातून एक गेला दोन, एकशे एकवीस. आता आपल्याला नऊ आणि एकशे तीसची वजाबाकी किती मिळेल? एकशे एकवीस. पण वजाबाकीला नेहमी मोठ्या संख्येचं चिन्ह, म्हणजे इथे मायनस एकशे एकवीस लिहावं लागेल. तर मग हे कितवं पद झालं? टी ट्वेंटी सेवन व. तर टेन सत्तावीसव्या पदाची किंमत किती आली? मायनस एकशे एकवीस.